आपल्याला काय ऐकायची रे आज? गोष्ट. गोष्ट. गोष्टीमध्ये एक बाळ आहे. कोण आहे? त्या बाळाचं नाव काय आहे? रमेश. काय त्या बाळाचं नाव? रमेश. आणि एक त्याची आई आहे. हो, त्याला कोण आहे? आई आहे. त्याला कोण आहे? आई आहे. मग रमेशला किती, इकडे बघ बेटा, देईन मी तुला.
मांडी घाल.
आपण गोष्ट ऐकून घेऊ पहिले. मग रमेशला किती सफरचंद खायचं होतं. काय खायचं होतं? सफरचंद. सफरचंद दिसायला कसं असतं? लाल. दिसायला कसं असतं? लाल. आणि कापून मध्ये कसं निघतं? पांढरं. मग त्याच्यामध्ये काय असतात? बिया असतात ना त्याच्यात. हो. मग आज आपल्याला झाडांच्या बियांची गोष्ट. गोष्टीचं नाव काय आहे? झाडांच्या बिया. हो, आपल्या गोष्टीचं नाव काय आहे? झाडांच्या बिया. बियांची गोष्ट ऐकायची आपल्याला, हो की नाही?
नको सनी.
मग ती बी जर आपण, सनी खुर्ची वाज नको बेटा, मांडी घालून बस खुर्चीवर.
मांडी घाल.
मग ती बी जर आपण जमिनीत टाकली तर तिचं झाड होतं आणि मग त्या झाडाला फळं, फुलं, पान, तोंडात नको बोटं घालू बेटा, फळं, हात बांधा सगळ्यांनी, हो हे की नाही? फुलं देवबाप्पाला देतो की नाही? हो. मग तसं आपल्याला बियांच्या झाडांची गोष्ट ऐकायची आहे. मग रमेशला काय खायचं होतं? सफरचंद. रमेशला काय खायचं होतं? सफरचंद. मग तो रडत होता आईजवळ. मग आईने त्याला काय दिले? सफरचंद घ्यायला काय लागतं? काय लागतं? सफरचंद घ्यायला काय लागतं? पैसे. काय लागतात? पैसे. मग आईने त्याला पैसे दिले. काय दिले? मग तो कुठे गेला? बाजारात गेला. कुठे गेला? बाजारात गेला. आणि बाजारात जाऊन काय घ्यायचं होतं मग त्याला? सफरचंद घ्यायचं होतं. काय घ्यायचं होतं त्याला? सफरचंद घ्यायचं होतं. चॉकलेट संपली ना? मग सफरचंद घ्यायचं होतं त्याला. आणि मग त्याला रस्त्यावर जाता जाता कोण भेटलं? डस्टबिन मध्ये टाकलं. त्याला कोण भेटलं मग? एक मुलगा भेटला. हा, त्याचं नाव होतं चंदू. मग त्या चंदूने का नाही त्याला बिया दाखवल्या. काय दाखवल्या? बिया दाखवल्या. आणि काय सांगितलं? या बिया घे आणि तुला पाहिजे ते फळ मिळेल, पाहिजे ते फळ. मग वेगवेगळं, मग नुसतं सफरचंदच नाही, मग त्याच्यामध्ये काय काय मिळेल त्याला? अजून अजून फळ कोणती असतात? चिक्कू, कलिंगड, सफरचंद, केळी, संत्री, हे सगळे फळ आहेत ना. डाळिंब, डाळिंब हो ना बेटा, डाळिंब आवडतं ना, लाल लाल असतं. मग तुला पाहिजे ते फळ घेईल म्हणे. मग त्याने काय विचार केला, सफरचंद घेऊन जाण्यापेक्षा आपण बियाच घेऊन जाऊ, हो की नाही? बिया जर आपण जमिनीत लावल्या, झाड तयार होईल आणि मोठं झाड तयार झालं का भरपूर फळं येतील, हो की नाही? मग त्याने काय केलं, त्या बिया घरी घेऊन गेला. कुठे घेऊन गेला? आणि मग आईने सांगितलं, बाळा रमेश तू काय आणलं रे? मग त्याने काय आणलं होतं? बिया आणल्या होत्या. त्याला काय आणायला सांगितलं होतं? सफरचंद आणायला सांगितले होते. त्याला काय आणायला सांगितले होते? सफरचंद आणायला सांगितले होते. मग का रे बाळा, आईने रागवलं. मग त्याला काय केलं आईने? रागवलं. तुम्हाला पण आई रागवते ना? तुम्ही मस्ती करता तेव्हा. मग आईने त्याला रागवलं, तुला सफरचंद आणायला सांगितलं होतं, तू काय घेऊन आला? बिया घेऊन आला, हे की नाही? मग आता आईने काय केलं? संतापात त्याच्या हातातल्या बिया घेतल्या आणि अंगणात फेकून दिल्या. काय केलं? अंगणात फेकून दिल्या. फेका सगळ्यांनी, अंगणात फेकून दिल्या. आणि लगेच ते बाहेर आले. मग रमेश बाहेर आला त्या बिया बघायला. काय बघतो, ते देवबाप्पाच्या बिया होत्या की नाही? मग त्या बघता बघता तिथे सफरचंदाचं मोठं झाड येऊन गेलं. त्याला सफरचंद खायचं होतं म्हणून सफरचंदाचं मोठं झाड येऊन गेलं तिथे. कशाचं झाड आलं? कशाचं झाड आलं? मोठं झाड. पण कशाचं? सफरचंदाचं. मग त्याला भरपूर सफरचंद लागले होते. हो, मग रमेशने पोट भरून सफरचंद खाल्ले. आणि आई पण बाळा पण, बाप रे एवढं मोठं झाड. बोला सगळ्यांनी, आश्चर्यचकित झाले. बोला, बाप रे एवढं मोठं झाड. करा सगळ्यांनी. मयुरी, एवढं मोठं झाड, एवढे मोठे सफरचंद, भरपूर सफरचंद लागले ना मग? हो, टोपली भरून, टोपली भरून सफरचंद. मग कोण कोण खाणार आहे सफरचंद? कोण कोण खाणार आहे? Very good. मग गोष्ट आवडली? मग आता मी तुम्हाला काय विचारते, माझ्याकडे बघा. कोणी कोणी गोष्ट ऐकली? सगळ्यांनी ऐकली. मग आता मी सगळ्यांना प्रश्न विचारेल हा. मग सांगा मला, त्या बाळाच्या घरी कोण कोण होतं?
आजी बाबा.
आजी बाबा नव्हते. कोण होते? दोन जण होते. त्या बाळाचं नाव काय होतं? रमेश. आणि त्या त्याच्याबरोबर कोण राहत होतं? आई. कोण राहत होतं त्याच्याबरोबर? आई. मग रमेशला काय खायचं होतं? रमेशला काय खायचं होतं? सफरचंद. आणि सफरचंद कसं दिसतं? सफरचंद कसं दिसतं? लाल लाल. सफरचंदामध्ये काय असतं? बिया असतात, बरोबर. मग रमेश कुठे गेला सफरचंद घ्यायला? कुठे गेला बेटा? नारायण कुठे गेला? बाजारात. Very good. मग त्याने बाजारातून सफरचंद आणले का रे? सफरचंद आणले का? बरं, खोटं बोलता ना तुम्ही. मग त्याने काय आणलं होतं बाजारातून? काय आणलं? काय आणलं होतं? बिया. काय आणल्या होत्या? बिया. बरोबर. काय आणल्या होत्या? बिया. मग बिया आणल्या म्हणून आईने काय केलं त्याला? हा, काय केलं त्याला? रागवलं. रागवलं ना त्याला? तुला सफरचंद आणायला सांगितले होते, तू बिया घेऊन आला. मग आईने काय केलं त्या बियांना? फेकून दिला. काय केलं?
Very good. आणि फेकल्यामुळे काय झालं? झाड उगून गेलं. Very good. काय उगून गेलं? झाड उगून गेलं. मग त्या झाडावर काय लागले? सफरचंद. Very good. झाडावर काय लागले मग? हो, मग सफरचंद किती लागले? किती लागले? टोपली भरून, टोपली भरून सफरचंद किती आले? हो. आणि दोघांनी झाड बघून काय म्हटलं? बापरे, केवढं मोठं झाड. काय म्हटलं त्यांनी? जोरात बोलायचं. मग काय म्हटलं त्यांनी? हो, व्हेरी गुड. मग आवडली गोष्ट? बरोबर. Very good. Clap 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 clap. मग घरी जाऊन तुमच्या आईला, बाबांना, भाऊला गोष्ट सांगायची. हा, कोणती गोष्ट होती आपली? गोष्टीचं नाव काय होतं? बियांची गोष्ट. बियांची गोष्ट. Very good.